दिवा सावंतवाडी एक्सप्रेसला पुन्हा पेण येथे थांबा. पेण स्थानकात हिरवा झेंडा दाखवत गाडीचे स्वागत. दिवा सावंतवाडी एक्सप्रेसला पुन्हा पेण येथे थांबा देण्यात आला असून बुधवारी सकाळी 7 वाजता खासदार धैर्यशील पाटील व माजी नगराध्यक्षा प्रीतम पाटील यांनी पेण रेल्वे स्थानकात हिरवा झेंडा दाखवून गाडीचे स्वागत केले. 2016 पर्यंत या गाडीला पेण थांबा होता, मात्र तो अचानक बंद झाल्याने प्रवाशांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत होते. पेण तालुका हा रायगड जिल्ह्यातील महत्त्वाचा भाग असून दररोज हजारो प्रवासी मुंबई कोकण दरम्यान प्रवास करतात. एक्सप्रेसला थांबा नसल्याने पेण येथील प्रवाशांना दिवा, पनवेल किंवा रोहा गाठावे लागत होते. या पार्श्वभूमीवर प्रवाशांची मागणी सातत्याने होत होती. खासदार धैर्यशील पाटील यांनी संसदेत वेळोवेळी या विषयावर आवाज उठवून रेल्वेमंत्र्यांना पत्राद्वारे सविस्तर माहिती दिली होती. अखेर रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांच्या मंत्रालयाने पेण थांब्याला मान्यता दिली. यावेळी मत्स्यगंधा, नेत्रावती, मंगला या गाड्यांनाही पेण थांबा द्यावा, तसेच सकाळी 7:30 पेण दिवा गाडी पुन्हा सुरू करावी, स्थानकाचे नूतनीकरण करावे अशा मागण्याही प्रवासी संघटनेकडून करण्यात आल्या. प्रवासी संघटनेने दिलेल्या प्रतिक्रियेत थांबा मिळाल्याने वेळ व खर्च दोन्ही वाचणार असून प्रवाशांना मोठा दिलासा मिळाला आहे असे सांगितले.
DivaSawantwadiExpress पेण स्थानकावर आपल्या अथक परिश्रमानंतर थांबत आहे. तर माझी एवढीच विनंती आहे, याच्यामध्ये योगदान सगळ्यांचं आहे. म्हणजे त्यात आपले खासदार साहेब आहेत, प्रीतमताई आहेत, पेण प्रवासी वर्ग आहे आणि सर्वच संघटना, सर्व पक्ष आहेत. माझी या चांगल्या दिवशी अशीच विनंती आहे या माध्यमाद्वारे आपल्याला की आपण या गाडीचं उत्पन्न वाढवावं, तिकीट काढून, एसीचं तिकीट काढून. ही गाडी मडगावपर्यंत जाते, गोव्यापर्यंत. तर आपण ह्या गाडीला जास्तीत जास्त तिकीट विक्री पेण स्थानकाची वाढवून आपले जे दुसऱ्या मागण्या आहेत, नेत्रावती, मत्स्यगंधा, नंतर मेमू वाढवायची. जो पण तुम्ही पेण स्थानकाची तिकीट विक्री वाढवणार नाही तो पण रेल्वे प्रशासन पण आपल्याला सहकार्य करणार नाही. त्यामुळे मी एवढंच आपल्याला सांगू इच्छितो की आपण भरपूर प्रतिसाद द्यावा आणि पेण स्थानकाचं प्रवासी वर्गाचं कलेक्शन उत्पन्न आपण वाढवावं, हीच एक आपल्याला मी विनंती करतो.
आज पेणमध्ये पुन्हा एकदा पूर्ववत झाला, याकरता आपण सर्व मंडळी या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि सर्व पेणकरांच्या वतीनं आम्ही काही 2-4 मंडळींनी हिरवा झेंडा दाखवून त्या गाडीला पुढे जाण्याचे या ठिकाणी पेणकरांनी इथे संकेत दिलेले आहेत. मित्रांनो, आपल्याला थांबा मिळालेला आहे. खरं तर पेणकरांचा लोकप्रतिनिधी म्हणून, म्हणजे संपूर्ण रायगडचा लोकप्रतिनिधी पण राहणारा पेणचा, त्याच्यामुळे या प्रश्नाकडे माझं पेणच्या सर्व मंडळींनी लक्ष या ठिकाणी वेधलं होतं.
खरं तर घरामध्ये राजकारण जरी पहिल्यापासून जरी असलं तरी केंद्र शासनामध्ये पहिल्यांदा लोकप्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाल्या कारणानं केंद्र शासनातील असलेली खाती ही कशा पद्धतीनं काम करतात याचा सुद्धा एक थोडाफार अंदाज यायला काही वेळ या ठिकाणी जातो. मी निश्चितपणानं सांगेन की यामध्ये अजितजी दुबे यांनी मला खूप मनापासून या ठिकाणी मदत केली. आणि मग GM म्हणजे काय, RM म्हणजे काय, ह्या सगळ्या गोष्टी करता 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 हे पहिलं काम जे पेणकरांच्या करता मला करण्याची संधी या ठिकाणी मिळाली, त्याला थोडा उशीर जरी झाला असला तरी मित्रांनो ही सुरुवात आहे, एवढंच मी तुम्हा सगळ्या मंडळींना मी निश्चितपणानं सांगेन. पेणच्या रेल्वेचं सुशोभीकरणाचंही काम आहे, तेही आपण या ठिकाणी लवकरात लवकर करण्याचा इथे प्रयत्न करू.